हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 2024 राज्यसेवासाठी आपण तयारी करत आहोत आणि आपल्याला त्यासाठी करंट अफेअर्सची तयारी करणं, रादर कोणताच विषय आपण इथे ऑप्शनला ठेवू शकत नाही, त्यामुळे आपल्याला करंट अफेअर्सची तयारी करणंसुद्धा मस्ट आहे. तर एक स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगते, जर पटली तर तुम्ही ती अप्लाय करू शकता. तर पहा, नुकतंच आता सिम्प्लिफाईडचं आपल्याकडे इयरबुक आलेलं आहे. हेच का, हे काही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, मी तर या लेखकांना वगैरे काही ओळखत नाही. फक्त हे बुक जे आहे ते कोणीतरी सजेस्ट केलं आहे आणि त्यासोबत यातली जर तुम्ही इन्फॉर्मेशन पाहिली तर तीसुद्धा खूप सुंदर पद्धतीने मांडलेली आहे. आणि आपल्याला पूर्ण वर्षभराचं करंट करणं तर आवश्यक आहेच. तुम्ही कंबाईनची जरी तयारी करत असाल किंवा तुम्ही राज्यसेवाची जरी तयारी करत असाल तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण वर्षभराची करंट अफेअर्स म्हणजे 24चं 23चं पूर्ण वर्षाचं आणि 24चं ॲटलिस्ट फेब्रुवारीपर्यंत तरी तुम्हाला तिथे करंट करणं, मार्चपर्यंत करंट करणं आवश्यक आहे. मग आता पाहूया आपण की कशा प्रकारे आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजे. आता हे जर तुम्ही पुस्तक पाहिलं तर फक्त 250 रुपयांचं हे पुस्तक आपल्याला पडतं. थोडंसं डिस्काउंट आपल्याला याच्यावरती मिळतो. तशी किंमत 360 आहे, पण तुम्ही डिस्काउंट जर मागितला तर ते मला 250 रुपयाचं हे बुक मिळालेलं आहे आणि नुकतंच मी ते आणलं आहे, दोनच म्हणजे कालच घेतलं. तर पहा, पूर्ण पुस्तकामध्ये आपल्याला टोटल पेजेस जर आपण पाहिले तर 382 म्हणजे जवळपास इथे दिसत असेल 382 असे जवळपास 400 पेजेसचं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक आपल्याला या पूर्ण जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण वाचून एकदा घ्यायचं आहे. आता आपण नेमकं काय वाचायचं, 20 पेजेस पर डे किंवा 40 पेजेस पर डे. मी इथे 20 पेजेस पर डे केलेलं आहे, परंतु इथे खरं तर गरज आहे 40 पेजेस, म्हणजे एका महिन्यात जर का आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला हे 40 पेजेस एका दिवसाला याचे वाचावे लागतील. सो आपण इथे 40 दिवस एका दिवशी याचे घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही या पुस्तकाची मांडणी जर पाहिली तर अतिशय सुंदर पद्धतीने मांडणी आहे. म्हणजे आता हे पहिलंच पहा, नारी शक्ती वंदना अधिनियमाबद्दल माहिती आहे. महत्त्वाचं असं आहे, जसं पॉलिटीसाठी महत्त्वाचं आहे, करंटसाठी महत्त्वाचं आहे, तसं पॉलिटीसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तसंही आपल्याला डे टू डे लाईफमध्ये या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपलं जर का वाचन समृद्ध करायचं असेल किंवा आपल्याला ओव्हरऑल आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करायची असेल तर करंट अफेअर्स आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. बरेच विद्यार्थी स्किप करतात कारण खूप फास्ट असतं, नेमकं काय विचारतील, किती महिन्यातलं विचारतील हे सांगता येत नाही, परंतु असं करून चालणार नाही, आपल्याला ते करावंच लागणार आहे. तर पहा, मंत्रिमंडळाची मंजुरी कधी भेटली, त्यानंतर लोकसभेत कधी सादर झालं, मंजूर कधी झालं, राज्यसभेत कधी मंजूर झालं आणि राष्ट्रपतींची मंजुरी कधी झाली. म्हणजे असं एका जागेवरती तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिसते. थोडंसं पिक्टोरियल याच्यामध्ये फॉर्मॅट आहे.
चित्र वगैरे आहेत. आता हे संसद भवनाची जुनी इमारत, नवीन इमारत, त्याच्या आकृत्या आहेत. त्यामुळे आपल्याला कसं आहे, त्या गोष्टी आठवायला सोपं जातं. आणि तुम्ही एका दिवशी तुम्हाला 40 पेजेस जर खूप वाटत असतील तर एकदा फक्त वाचून घ्या. तुम्ही जर 8 ते 10 तास अभ्यास करत असाल तर तुम्हाला 40 पेजेस किंवा तुम्ही एक एक चॅप्टर किंवा दोन दोन चॅप्टर पर डे असंही करू शकता. तेही काही कठीण जाणार नाही. करावं तर लागणारच आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला काही पाहता तुम्हाला इथे पाहताना हे इतके पॉईंट दिसत आहेत, पण ते फक्त 32 पेजपर्यंतच हे आहे. आणि सुरुवात कुठून झाली आहे इथे पहा, 11 पेजेसपासून. म्हणजे एक चॅप्टर किंवा 2 चॅप्टर पर डे असं आपण हे करून एका महिन्यामध्ये जानेवारीमध्ये आपण हे कंप्लीट करू शकतो. पण आता आपल्याला हेच नुसतं करायचं नाही आहे. तर पहा, आपल्याकडे इथे आयोगाचे जुने पेपर्स असले पाहिजे, प्रिंट केलेले असले पाहिजे, त्याच्यावर कुठलाही खानाखुणा असू नयेत, त्याने कसं ते पेपर पाहण्यात थोडंसं व्यवस्थित जात नाही. सो तुम्ही असं एखादं प्रिंट करून घेऊ शकता, याच्या PDF तुम्हाला अवेलेबल होतात. तर हा 2023चा पेपर आहे. असं 2016पासूनचे पेपर या स्पायरलमध्ये मी प्रिंट करून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला आयोगाने विचारलेले जुने करंटचे प्रश्न पाहणं मस्ट आहे. आता का पाहायचे ते तर काय विचारणार नाहीत, पण आपल्याला ॲटलिस्ट टॉपिक समजतो आणि ते ते सगळे टॉपिक आपल्या वाचनात इकडे कव्हर होत आहेत का हे पाहणं आपल्यासाठी आवश्यक असतं. त्याच्यामुळे आपल्याकडे दोन गोष्टी असायला पाहिजे, एक इयरबुक, एक आपल्याकडे आयोगाचे पेपर. हे तर मस्तच आहे. सगळ्या विषयांसाठी आपल्याला आयोगाचे पेपर इथे रेफर करणं आवश्यक आहे. किंवा काही विद्यार्थी परिक्रमा वाचत असतील, मग आधीपासून जर तुमच्या परिक्रमाचे मासिकं वाचून झाले असतील तर तुम्ही सहामाहीसुद्धा घेऊ शकता. यामध्ये सुद्धा माहिती आहे, परंतु याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होईल, तुम्ही जर आधी वाचलेलं नसेल तर याच्यामधली प्रिंटिंग पहा खूप बारीक आहे, त्यामुळे इन्फॉर्मेशन भरपूर आहे. याच्यापेक्षा मोठं पुस्तक याचं जर का वार्षिकी असती तर डबल झाली असती. हे 6 महिन्याचं आहे, 521 पेजेस आहे. मग तुम्ही जर हे प्रिफर करत असाल तर असं तुम्हाला तिथे डिस्ट्रीब्यूट करावं लागेल. म्हणजे मी समजा एका दिवसाला एक चॅप्टर, एका दिवसाला 2 चॅप्टर अशा प्रकारे तुम्ही ते करू शकता आणि हे सुद्धा पुस्तक तुम्ही कव्हर करू शकता. यामध्ये तुम्हाला आणखी हेल्प होईल जर तुम्ही याचे मासिकं वाचले असतील तर तुम्हाला डायरेक्टली ह्या 6 मासिकाचं एकत्र मिळेल. नसतील वाचले तरीही चालेल, परंतु जर वाचले असतील तर हे वाचायला तुम्हाला सोपं जाईल. मग आपल्याला हे परिक्रमा तर करावं लागेल, परत पुढचं वार्षिकी येईपर्यंत आपण वाट पाहू शकतो का? ती जर वार्षिकी आली तर मग ती घेऊ शकतो. म्हणजे दोन्हीही परिक्रमा आपल्याला सहामाही सहामाही असं खूप दोन बल्की पुस्तकं आपल्याकडे होतील. तुम्ही जर दर महिन्याला परिक्रमा वाचत असाल तर मात्र तुम्ही हेच घ्या. तुम्ही घेतलं असेल तर मी हे घ्या असं सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही आहे. जर तुम्ही आता नवीन वर्ष आहे आणि जवळपास आता जे काही इयरबुक आहे ते यायला लागले तर मग तुम्ही हे एक ऑप्शन ठेवू शकता. चांगलं असं बुक आहे. परिक्रमासुद्धा जर तुम्ही वापरत असाल तर मग हेही घेऊ शकता. याच्यामधून सुद्धा बरेचसे प्रश्न तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात. फक्त हे तुम्ही आधी करत असणं आवश्यक आहे किंवा करत नसाल तर मग तुम्हाला जास्त तिथं वेळ देणं आवश्यक आहे. आणि तसंही करंट आपल्याला डेली करणं आवश्यक आहे. सो तुम्ही कुठलंही प्रेफर करा. तुम्हाला मार्चपर्यंत, जूनमध्ये आपली एक्झाम आहे तर मेपर्यंत किंवा एप्रिलपर्यंत तरी ॲटलिस्ट करंट करणं आवश्यक आहे कंबाईनसाठी. आणि राज्यसेवासाठी म्हणसाल तर आपल्याला फेब्रुवारी मार्चपर्यंत तर करणं आवश्यक आहेच. ओके, सो तुम्ही डेली एकेका दिवसाचं कसं करंट करत न्या, रोजचं लोकसत्ता पेपर तुम्ही वाचत न्या आणि हे एक इयर बुक करा, that is enough. याच्यामध्ये तुम्हाला इनपुट आउटपुट रेशो कमी असतो करंटचा, हे तर माहिती आहेच, त्यामुळे आपल्याला हे करणं आवश्यक आहे. मग तुम्ही करायचं काय, आता आयोगाचे पेपर समजा आपण पाहतोय, तर याच्यामध्ये करंट आपल्याला काढायचं आणि करंटचे तुम्ही एखाद्या रफ पेजेसवरती इयर वाईज तुम्ही तिथे टॉपिक लिहून घेऊ शकता. आणि मग टॉपिक जर तुम्ही लिहिले तर तेच टॉपिक, समजा आता पुरस्कारावरती आपल्याला इकडे प्रश्न दिसतोय, तर मग तुम्ही ते त्या पुरस्काराचं नाव तिथे त्या नोट्समध्ये तुमच्या लिहून घ्यायचं आणि मग त्या पुरस्कारावरती तुमचं या इयर बुकमधून वाचून झालं पाहिजे की या वेळेस तर तो कोणाला मिळाला. सो असं आपल्याकडे ते एका चार्ट फॉर्मॅटमध्ये म्हणा किंवा वाचलेलं किंवा आपल्याकडे ते ॲटलिस्ट पॉईंट असले पाहिजे. तर करंटचे PYQ काय करायचे, तर असं आपल्याला तिथे त्याचं गणित जुळवायचं आहे. शेवटी PYQ तर आपल्याला प्रत्येक विषयाचे पाहणं आवश्यक आहे आणि आपल्याकडे स्पायरल असणं, जर तुम्ही कंबाईनची जरी तयारी करत असाल तर कंबाईनचं आता पहा इथे तुम्हाला इथे दिसतंय स्वामित्व योजनेबद्दल, मग अशा कुठल्या योजना आहेत का, तर अशा प्रकारे आपल्याला तिथे सगळ्या काही आता हे करंटचे प्रत्येकच विषयामध्ये करंटची, आता तुम्हाला हा जो मी पहिलं टॉपिक दाखवलं किंवा पहिला पॉईंट दाखवला पहिल्या पेजवरचा या करंटच्या, तर हा प्रश्न तुम्हाला पॉलिटीमध्ये सुद्धा येऊ शकतो. याची हिस्ट्रीसुद्धा तुम्ही जर का 11thचं हिस्ट्री चांगलं वाचलं असेल तर याचा तुम्हाला उल्लेख दिसतो. महिलांना 33% आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो आजचा नाही आहे, आधीपासून चालत आलेला आहे मागणी, मग ती कधीपासून चालत होती किंवा कोणी पहिल्यांदा इंट्रोड्यूस केली, अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. सो आपल्याला ते करणं आवश्यक आहे. पहा इथे तुम्हाला ते सुद्धा दिलेलं आहे की HD Deve Gowda यांच्या सरकारने ते विधेयक मांडलं होतं, परंतु तेव्हापासून ते संमत झालं नाही तर आत्ता, म्हणजे हा आपला पॉलिटीशी रिलेटेड प्रश्न आहे. तर राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या विज्ञानच्या झाल्या तर वैज्ञानिक घडामोडी किंवा ज्या काही आंतरराष्ट्रीय वगैरे अंतरिक्षाशी रिलेटेड ज्या असतात त्या आहेत, त्या सगळ्या घडामोडी आपल्याला त्या त्या विषयाशी सुद्धा रिलेट करणं, त्या त्या विषयासोबत आपल्याला विज्ञान व तंत्रज्ञानच्या घडामोडी आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपलं नॉलेज इनरिचही होईल आणि आपल्याला विषयामध्ये सुद्धा चांगला स्कोअर करता येईल. सो अशा प्रकारे तुम्ही पेजेस ठरवून घेऊ शकता आणि पर डे तुम्ही 40 पेजेस जर का केले तर तुम्ही चांगल्या प्रकारे हे कव्हर करू शकता. आणि माहितीसुद्धा खूप छान पद्धतीने याच्यामध्ये दिलेली आहे, बोर होणार नाही तुम्हाला, वाचत जा, इंटरेस्ट निर्माण होईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे वाचू शकाल. आता राज्यसेवा करणारे बरेचसे विद्यार्थी परिक्रमा वाचत असतातच आणि जर तुम्ही वाचत नसाल किंवा नुकतंच ॲड पाहिले आणि तुम्ही तयारीला लागलोय तरीसुद्धा परिक्रमा करणं काही कठीण नाही आहे, तुम्ही तेही करू शकता. असं काही कठीण असं काहीच नाही. फक्त एक गोष्ट होईल पहा, आपली रिव्हिजन करणं झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला वाचायचं आहे. मग आता इतक्या पुस्तकातल्या या सगळ्याच बातम्या मी वाचतो आणि त्या मला सगळ्याच आठवल्या पाहिजे हा अट्टहास ठेवू नका.
ॲटलिस्ट आपल्याला टॉपिक काढून PYQमधून ते टॉपिक माझ्या याच्यातून कवर होत आहेत का आणि त्याचे नोट्स मला काढता येत असतील तर काढू शकता. कारण की आपल्याला वेळेवरती पूर्ण हे परिक्रमा रिवाईज करणं it is not possible, तो पॉसिबल नाही आहे आपल्याला, म्हणून मग ते आपल्याला नोट्स फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे किंवा मग आपल्याला आपले जे काय मासिक असतील त्याच्यामध्ये हायलाईट केलेलं असेल, जे काय तुम्हाला करता येईल ज्याने तुमचे रिव्हिजन होईल ते तुम्हाला इथे करावं लागेल. आता हे आपले आपले वेगवेगळे काय म्हणता येईल, वेगवेगळ्या आपापल्या पद्धती असू शकतात अभ्यासाच्या. कोणी नोट्स काढून करत असेल, कोणी यामध्येच लिहित असेल, कोणी यामध्ये स्टिकी नोट्स लावत असेल. अशा प्रकारे जी ही पद्धत होईल ती वापरा, पण रिव्हिजन झाल्या पाहिजे. मग एक महिन्यात आता तुम्ही हे पुस्तक वाचून काढू शकता. जर घेतलं नसेल हे तर सिम्प्लिफाईड घेऊ शकता. मग त्याच्यानंतर याचं एका महिन्यात एक वाचन करायचं. त्यानंतर आपला येणारा जो पुढचा महिना आहे, आपला जानेवारीनंतर फेब्रुवारी आणि मार्च, तर एका एका महिन्यात एक रिडिंग, एक रिडिंग आणि परत एप्रिलचे आपल्याकडे 28 दिवस बाकी आहेत तर इथे एक रिडिंग. आता या रिडिंगच्या सोबतच तुम्हाला डेलीचं करणं आवश्यक आहे. आणि जर का कुठे तुम्हाला एखादे क्वेश्चन मिळत असतील तर त्याची प्रॅक्टिससुद्धा करणं आवश्यक आहे. PYQ याच्या आपल्याला सोडवायचे नाही आहेत, फक्त आपल्याला टॉपिक त्याच्यातून निवडायचे आहेत. त्याच्यानुसार वन रिडिंग करायचे आहे या महिन्यामध्ये, नेक्स्ट रिडिंग दुसऱ्या महिन्यात, नेक्स्ट रिडिंग तिसऱ्या महिन्यात आणि नेक्स्ट रिडिंग एप्रिलमध्ये. अशी 20-20 दिवसाची 40-40 पेजेसची रिडिंग. आणि तुम्ही एक लक्षात घ्या, 28 म्हणजे एप्रिलच्या महिन्यात जेव्हा तुम्ही रिडिंग कराल ना, तुम्हाला 40 पेजेस वाचायला एक दिवस तिथे फार पटकन तुम्ही ते वाचाल, तुम्हाला तेवढा वेळ लागणार नाही जेवढा या महिन्यात लागेल. त्या गोष्टी तुम्हाला तिथे रिकॉल होतील आणि या 28 तारखेच्या पेपरमध्ये सुद्धा रिकॉल होतील. सो ही पद्धत नक्की वापरून बघा, या इयरबुकचा वापर करून बघा आणि चांगल्या पद्धतीने. मी हेच घ्या असं मी सांगत नाही आहे. तुम्हाला जर का दुसरं जमत असेल, त्याची लँग्वेज तुम्हाला कळत असेल तर तुम्ही ते इयरबुक घ्या. मी काही या सरांच्या बुकचं प्रमोशन करत नाही, but it is nice book, तुम्ही घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारे मांडणी आहे, याच्यामध्ये माहिती वगैरे व्यवस्थित दिलेली आहे. सो तुम्ही हे घेऊ शकता किंवा मग परिक्रमा वाचत असाल तर हे घेऊ शकता. Okay, so that is all for today. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, तयारी करत राहा. शेवटी आपली जी काही ही एक्झाम आहे 2024ची राज्यसेवा, ती शेवटची जरी असली MCQ पॅटर्नची तरीसुद्धा तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही रायटिंगची एक्झाम जी डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे तीसुद्धा देऊ शकता. आणि त्या गोष्टी डोक्यात ठेवून, निगेटिव्हिटी डोक्यात ठेवून बरेचसे विद्यार्थी तर आमच्या इकडे परीक्षासुद्धा देत नाहीत राज्यसेवेची, पण असं अजिबात करायला नाही पाहिजे, तुम्ही द्यायलाच पाहिजे. आणि त्यामधून तुमचा कंबाईनचा सुद्धा अभ्यास होतोच. त्यामुळे जे विद्यार्थी राज्यसेवेचा अभ्यास करतात जनरली त्यांच्या कंबाईन निघतात, हे असं आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या आणि चांगल्या प्रकारे तयारी करा. सो ऑल the best, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.